अरे तिकडे कुठे निघाले? अरे येडे लका, हे लय अपदा लागले कराय रे. अरे कुठून आलोय, कुठं चाललोय? लाईव्ह लोकेशन का? लाईव्ह लोकेशन नाही, लाईव्ह लोकेशन नाही, नीट बघा, थांबा. अजून इथून 70 किलोमीटर जायचं आहे. रोड पूर्णपणे घाटात आहे आणि बाईकमध्ये तेल कमी आहे. इकडली सगळी माणसं आहेत ना, ती टोटल सगळी आदिवासी आहेत ती.
हवा में उड़ गई साले चंपा.
वाटायला लागले, जंगल वाढायला लागले, रोड खराब व्हायला लागलाय आणि इकडल्या भागात बिबट्याचं वाघाचं खूप जास्त भीती असते, त्यामुळे आम्हाला भ्या वाटायला लागले. आता माणसं या रस्त्यावर जास्त अंधार तर कोणी दिसणार नाही, कारण तुम्ही काल रात्री बघितलंय, आम्ही दोघंच फक्त रात्रभर गाडी चालवत होतो काल रात्री. शिट, कोणाला काय झालं नाही ना? लागलं नाही ना काय कोणाला? यार खूप मोठा राडा झाला. माझं जे कॅम्प आहे ते कॅम्प तिथेच राहिलं, कॅम्प माझं राहिलं तिथं. म्हणत होतो तुम्हाला. नमस्कार मंडळी, मी गणेश होते आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या मराठमोळ्या युट्यूब चॅनलवरती. आत्ताचा सीन सांगतो तुम्हाला. आता काय झालंय, भैरवगडपासून ट्रॅकिंग करून दुपारी 2 वाजता आम्ही तिथून खाली आलो. खाली येऊन जेवण हे केलं आणि 3 वाजता आम्ही तिथून हल्लो.
आणि सगळ्यात मोठी फजिती काय झाली माहिती आहे का? आम्ही पुढे निघालोय आणि आम्ही आमचं घर तिथे विसरून आलोय.
आमचं टेंट तिथं राहिलं, जेवण करता ह्यांना मी म्हणलं होतं टेंट घेऊ टेंट घेऊ, हे म्हणलं राहतं लक्षात राहतं लक्षात, आता काय लक्षात राहिलं नाही.
आणि आम्ही आमच्या नादात मी मला पण
तिथनं आम्ही 20 ते 30 किलोमीटर आम्ही लांब आलोय. कसारच्या जवळजवळ, कसार इथून 49 किलोमीटर आहे. तिथून जायचं कसार मार्गे आम्हाला आता नाशिकला जायचं. नाशिकला ह्याच्या मावशीच्या घरी आज राहायचं तिथं आणि उद्याच्याला त्र्यंबकेश्वरचं दर्शन करायचं आणि डायरेक्ट थेट टेंभुर्णी इंदापूर, असा काहीतरी प्लॅन आहे. आणि आपल्या गाड्यांचा एकदा लाईनअप बघून घ्या, असा लाईनअप आहे, अशा लाईनअप आहे. रोड बीड एक नंबर आहे भारी. तर असं खूप असं भारी वाटतंय, एन्जॉय लाईफ करायची, वडावडी काय करत नाही. आता मला कळालं, आता मग तर आता वडावडी करतोय, आता वडावडी करतोय, पण परत काय होतंय ना, हे गेल्यावर तिथं आपलं आठवतं काम करताना याला आपण वडावडी नव्हती करायला पाहिजे, आपण दमान गेलो असतो आपला फिरायला मिळालं असतं, ॲडव्हेंचर करायला मिळालं असता. तर त्याच म्हणून मी लगेच थांबलो जागेला, इंट्रो घेतला मस्त मध्ये आणि चला आता पुढची जर्नी गाडीवर बघू. हा जो समोरचा पायथा दिसतोय हा मला सेम भैरवगडची आठवण करून देतोय. सेम भैरवगड सारखा दिसतोय, सेम टू सेम, काहीच फरक नाही, सेम भैरवगड सारखा असा टोक निघलाय तिकडल्या साईडला. अचानक प्लॅन चेंज आलं ना, पूर्ण वाट लागते.
टुरिस्टची हीच बोंब असते सगळ्यात मोठी. रोड माहीत नसतात आणि गुगल मॅप दुसरीकडे लावतं आणि गुगल मॅप जे रस्ते दाखवतो ना तो रोड एक नंबर असतो. रोड एक नंबर असतो म्हणजे लोकेशन एक नंबर असतंय. तुझं हे लोकेशन आम्हाला गुगल मॅप ह्याच रोडनं जायला सांगताय, पण ॲक्च्युली होतं आहे काय, लांब खूप जास्त पडतंय जायला त्र्यंबकेश्वरला. मला विचारायचं आहे पण माणूसही नाही रस्त्यावर. तुम्ही बघू शकता शितून तिथून कोणीही नाही, पूर्णपणे म्हणजे आपणच आहोत. नुसत्या गाड्या आहेत या, माणसं नाही, हॉटेल नाही, काय नाही काय नाही असलं आहे, कळलं ना. मला वाटतं माझ्या पाठीमागच्या टायरामध्ये हवा कमी गाडीच्या. Oh no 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 no, oh shit. कोणाला काय झालं नाही ना? लागलं नाही ना काय कोणाला? लागलं नाही ना कोणाला? नाही ना लागलं? हिंदी हिंदी समझता है क्या? मर ओ लगी नहीं ना किसी को?
नहीं जाओ, किसी को कुछ लगा?
कैसे हुआ ये? वो उनके हाथ पे लगा है ना.
हाँ, थोड़ा ये हो गया.
अरे यार पूर्ण यार गाडी खाली गेली. Shit man. बघितलं मी कॅमेरा चालू केला ना, त्या बाईनं तोंड असं लपवून घेतलं, तोंड लपवून घेतलं. कशामुळे तोंड लपवून घेतलं? तिनं ओळखलं की हा ब्लॉगर आहे, ब्लॉगर म्हणजे तिनं ओळखलं आणि त्यांना मराठी हे लक्ष नाही दिल्यामुळे झालं. ओव्हर स्पीड, गाडीची ओव्हर स्पीड असल्यामुळे त्याला गाडी कंट्रोल नाही झाली.
हायपर झाले आणि ऑटोला हे कुठे आहे?
गाडी कंट्रोल झाली नसल्यामुळे डायरेक्ट गाडी खाली गेली, त्याला गाडी वळवायला झाली नाही तिथं, असं झालं.
आपण पण तेच करू नाही, आपण पण नाही ढिली राहू.
गाडी लीन करायची नाही, नाहीतर डायरेक्ट जंगलात जाईल, जंगलात डायरेक्ट.
बघितलं ना आपण होतो आपली गाई जंगलात नाही.
<laughs> माणसं यार काय म्हणते ते ना बाईक रायडरला, काय डोंगरात गेला गाडीला तेल फुकून आला, झाडाला पैसे लागतात का, आणि 2 आणि 3 हजारात तेल उडून येतो, राहतो तिकडं, आईस करतो, मजा करतो. पण यार त्यांना कसं सांगू बाईक रायडिंग म्हणजे काय आहे. बाईक रायडर म्हणजे रायडरांसाठी एक जन्नत आहे एक प्रकारची. सगळं टेन्शन दूर होतं आम्ही तेव्हा राईडला येतो त्या टायमिंगला. काय काय लोकांच्या मध्ये तर काम धंदा काय नाही, यांना नुसतं मोकार फिरतात ते बापाच्या जेव्हा आईस करत राहते ते. डिस्क फोडलं त्यांना. Okay thank you. गाडी जीव आला रे, गाडी जीव आलाय आता शेत, कारण की गाडी ना आता थांबत नाही, गाडी चालते चांगली. पहिली गाडी ना दबून चालायची, आता दबून चालत नाही, आता एक नंबर चालते.
तर मंडळी, तुम्हाला सिनेमॅटिक शॉट कसं काय वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. आता लागलाय घाट. Just looking like a wow, just looking like a wow. बाजार आहे बंद, परवाना माझा छंद. बाजार आहे बंद, परवाना माझा छंद. बांबोने पाडून द्या मला झाडाची पिकली करवंद. फुगली या छाती रुंद, फुरफुरती दोन खांद. फुगली या छाती रुंद, भुरभुरती दोन खांद. बांबोनी पाडून दे मला झाडाची पिकली करवंद. प्रकारे आपण चाललेलो आहे रोडनं आणि एक नंबर सुंदर असा रोड आहे. आम्ही निघालो दमानं 50-55 स्पीडनं चाललोय आणि खरंच बाईक राईड करण्याची जी मजा आहे ना ती ह्याच निसर्गामध्ये. खरंच काय रोड आहे, काय बाईक आहे, काय यार रोड आहे यार. मानलं बघा या रोडला मी. मला वाटलं एकदम गदाळ रोड निघाल, पण एकदम छान असा पैकी रोड निघाला, एकदम भारी भन्नाट असा <laughs> व्हिडिओ आहे. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. वा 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 वा. सावली येते, कधी ऊन येतंय, कधी डोंगर येतात. एक नंबर वा. इकडली सगळी माणसं आहेत ना, ती टोटल सगळी आदिवासी आहे ती. सगळी आदिवासी <laughs> टाटा करतात यार. हे बघितलं का, गुरांसाठी छपर बघा, गुरांसाठी छपर कसं भारी केलं ते या, एक नंबर. त्या रानातलं जे गवत असेल ते गवत काढलं जातं आणि वर असं छपर करून त्या खाली हातात जातं. म्हणजे कसं आहे, गुरांना ना खाली गारवा राहतो बसायला. ते बघा वेल्डिंगचं काम हे चालू आहे इकडं. ते बघा नदी सुकली या, थोडं थोडं पाणी आहे.
चॅनल आहे, नदी नाही, चॅनल आहे.
कॅनल, कॅनल नाही, वडा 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 आहे वडा. ते बघा वडा, ते पाणी इतकं स्वच्छ आणि निर्मळ दिसतं ना, पण दगडावर ते पांढरं बघ्याने पाक घाण करून टाकले. <laughs> बघ्यांना राडा केला बघ्यांना. थंबनेलला फोटो घ्यायचा आहे, मी त्याला सांगितलं मला थंबनेलला फोटो घ्यायचा इथं यार.
<laughs> चला माघारी अजून थंबनेलसाठी, कारण की तुम्ही जो व्हिडिओ बघून आला ना, थंबनेल बघून आला ना, तो थंबनेल काढा मी माघारी आलोय परत नंतर ना. तर अशा काही ठिकाण थांबलो होतो थंबनेलला फोटो घेण्यासाठी. अशा प्रकारे थांबलो थंबनेलला फोटो घ्यायला. थंबनेलला फोटो बिटो घेतले. आता माझा फोन चार्जिंग लावतो आणि इथनं हलू आधी. वाव
अशा ठिकाणी थांबलो फोटो घ्यायसाठी.
हो हो. तर आता आपण आलेलो आहे पांढऱ्या गाडीवरती. आपल्या पाठीमागे आपले लाल बाईक प्रथमेश चालवते, तसंच मीही चालवतोय. क्रिकेट खेल रहे हो? क्रिकेट खेल रहे हो? हमें भी खिलाओ ना थोड़ा. किधर है बॉल? किधर है बॉल? है बॉल है. मुझे मुझे दो बॉल डाल दो यार. चलो
गाड़ी
चलो चलो, मुझे दो बॉल डाल. चलो चला आता आपण बॅट बॉल खेळूया. करा बंद गाडी 2 मिनिटं. अरे आउट.
पहिल्याच बॉलला आउट झाले आपले प्लेअर, बघू शकता तुम्ही. हाणला चौकार.
ओके ओके कर.
तो बघा, तर बघा गाईज, आता आम्ही झालोय, आम्ही थोडी मस्ती करत आहे. तर बघू शकता, हे बघू शकता,
हवा में गेंद उड़ गई, साला चौका.
आउट आहे.
एक नंबर, एक नंबर. आउट कुठं? आता एक चौकार गेलाय.
ये दुसरा बॅटमन आणि गोल उडलेला आहे तो तिकडे हवेत चेंडू, चौका.
आम्ही खेळतोय. आमचे कॅमेरामॅन नाव सांग.
जीवन भगत.
येऊन बघत तुझा यूट्यूबला व्हिडिओ येणार आहे, तर तू नक्की बघ, मी तुला लिंक पाठवतो. हे बघा एकदा सिले सगळे सगळे चिलीपिल येत आहेत आणि अशा प्रकारे आम्ही क्रिकेट खेळत होतो इथे थांबून लहान मुलामध्ये.
मी खेळतो, मला खेळायचं तर मी हेल्मेट घालून खेळणार होतो.
खूप छान वाटलं.
हा.
तर मुलं खरंच खूप छान आहेत आणि खरंच खूप गोड मुलं आहेत आणि बॅटिंग बॉलिंग करून भारी वाटलं. आणि हे बघा कशी खेळतात आता.
आपल्या गाड्या अशा ब्युटी बसले.
हो ओ शेट.
हा बघा सिक्स कसा मारलाय. गाईज, मी एकही बॉल खेळू शकलो नाही, कारण नाही खेळा आपण.
आम्ही दोघं आम्हाला जमत नाही खेळायला.
आम्हाला जमतच नाही क्रिकेट खेळायला.
मी नवीन आहे, मी पहिल्यांदा बॅट हातात धरली.
मी क्रिकेटच खेळत नाही, आम्हाला फक्त बाईक राईड सांगा.
<laughs> चला आता इथून निघूया.
तर चला,
महेंद्र, तुझं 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 तुझं
संतोष. नितीन. जीवन.
अरे थांबा, रायडरला माझं नाव काय तेवढं विचारा.
प्रथमेश.
हा, आणि याच्या आधी पहिल्या ब्लॉग मध्ये माझं नाव काय सांगितलं तेवढं विचारा त्यांना.
प्रथमेश. <laughs> तुझं नाव काय? श्रेष्ठराज.
त्यांना पहिल्या ब्लॉग मध्ये माझं
Ganesh rider boy YouTube चॅनलला जावा, तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळून. तुम्ही स्वतः सगळी यूट्यूबला येणार आहेत. ganesh rider boy, ठीक आहे. निघू का आम्ही आता? आम्ही निघालो त्र्यंबकेश्वरला. आम्ही निघतो आता, उशीर व्हायला लागलाय खूप. रस्त्याचं काम चालू आहे कसं.
नॅशनल हायवे होतोय हा. वाव, किती मोठा हायवे होतोय बघितला का? हेच एक नंबर हायवे, एक नंबर रनवे होतोय, रनवे. मला वाटतंय विमान लँडिंग करण्यासाठी एअरपोर्ट होतंय असं मला वाटायला लागलंय. कारण की काय कसला मोठा रोड केला बघितला, सगळ्यात मोठा रोड, 100 ते 200 फूट रुंदीला इतका मोठा रोड केलाय. आपण तिकडून आलो आणि इकडून चाललो आता. असं चहासाठी ब्रेक घेतला होता. हायवे पडेल मुंबई, हा डायरेक्ट नाशिक. निघूया, चहा प्यायला थांबलो होतो. आता डायरेक्ट निघू, आता थांबाय ना गं. 2 सेल फक्त राहिले ते पेट्रोलच्या. जिथं पंप दिसेल तिथं टाके फुल करायची ठरवलंय आता मी आणि करणारच. अंधार पडलाय पूर्णपणे आणि रोड बघा, आपल्याला डोंगरातून जायचं, पूर्ण डोंगरातून. हा डोंगराला कोरून वाट बनवली बघा, एक नंबर अशी. ते बघा, ते बघा, तिकडे जायचे बघा, त्या डोंगरावर जायचं आपलं असंच कडकडं. काय रोड बनवला आहे आणि काय मस्त रोड आहे. ओ पाहिला हो का? काय पेट्रोल संपलंय का? बरं ठीक आहे. काय काय माणसं चुकीचे समजतात आम्हाला, सगळे सारखे नसतात. ओके, नाशिकमध्ये घुसताना हा पहिला टोल नाका. अरे तिकडे कुठे निघालोय? अरे येडे लका, हे लय आपदा लागले करा रे. अरे कुठून आलोय, कुठं चाललोय? होय, लाईव्ह लोकेशन का? लाईव्ह लोकेशन नाही, लाईव्ह लोकेशन नाही. नीट बघा, थांबा. हे नाही लाईव्ह लोकेशन, कारण की लाईव्ह लोकेशन असतं असं नसतं मी केलं. आजीला फोन करा एक मिनिट थांबा, मोबाईल आहे इकडे. यार इतका राडा होऊन बसलाय ना. नाशिकमध्ये जाऊन फोन करा डायरेक्ट. आता कुठं फोन करा? नाशिकमध्ये आता पहिल्यांदा नाशिकमध्ये जाऊन फोन करा आता. काय यार, लय म्हणजे काम लय मोठा कुठून घेतलाय ना. हे कोण आलो होतो आपण?